आज आपण बनवणार आहोत फक्त 2 पेपर कप पासून दिवाळीसाठी सुंदर असा आकाश कंदील, फक्त तेही 5 मिनिटांमध्ये. छोटा मोठा जो पण पेपर कप तुमच्याकडे असेल तुम्ही इथे वापरू शकता. आणि याला बनवणं एवढं सोपं आहे की घरामध्ये लहान मुलं देखील बनवतील. त्यासोबतच लहान मुलांना शाळेमध्ये जो प्रोजेक्ट असेल आकाश कंदीलचा तर त्यासाठी देखील तुम्हाला याला बनवता येईल. वेगळे असं याला काही टूल लागत नाही, घरामधील फेविकॉल आणि कात्रीचा वापर करून आपण याला बनवू शकतो. चला तर मग याला कसं बनवायचं ते बघूयात. जसं की मी म्हणलं, तुमच्याकडे कोणताही पेपर कप छोटा मोठा असेल तर तो तुम्ही वापरू शकता. आणि इथे पेपर कप जो आहे ना, एखाद्या वेळेस काय होतं, कलरफुल असतात, डिझाईन असते त्यावरती, तर ते देखील तुम्ही घेतले तरी चालतात. माझ्याकडे कलरफुल नव्हता म्हणून मी हा पांढरा वापरत आहे, बाकी कलरफुल असेल तर अजूनच चांगलं. आता त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, कोणताही पेपर कप घ्या, त्यावरती अशा प्रकारे वरती एक कडा असतात तर ते आपल्याला अगोदर कट करायचे आहेत. त्याचे काठ अशा प्रकारे कात्रीने कट करून घ्यायची. आणि त्यानंतर हे मोठा पेपर कप आहे त्यामुळे मी मोठी कात्री वापरत आहे, बाकी छोटा पेपर कप असेल तर छोट्या कात्रीनेच आपल्याला इथे याला कट करायचं आहे. आणि कट करण्यासाठी कोणतंही मोजमाप लागत नाही, ढोबळमानानेच आपण याला कट करणार आहोत. आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे आपल्याला पट्ट्यांमध्ये याला कट करायचं आहे. आणि पट्ट्या सुरुवातीला तुम्ही ज्या साईजची पट्टी घ्याल पहिली तर त्याचप्रमाणे दुसऱ्या पट्ट्याही कट करा अंदाजे, अगदी तेच छान सुंदर दिसतं. नंतर सुरुवातीची पट्टी छोटी घेतली तर छोट्याच घ्या, मोठी घेतली तर मोठीच घ्या. आणि त्यानंतर अशा प्रकारे त्याला कट करून घ्यायचं आहे आपल्याला, बघू शकता असं काहीसं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा, या अगोदरही आपण प्लास्टिकच्या बरणीपासून, प्लास्टिकच्या बॉटलपासून, कार्डबोर्डपासून सुंदर असे वेगवेगळे मोठे मोठे आकाशकंदील बनवलेले आहेत. ते जर तुम्ही व्हिडिओज पाहिले नसतील तर चॅनलवरती बघू शकता. आणि या वेळेस मी हा छोटा थोडासा आकाशकंदील बनवत आहे जो की डेकोरेशनला कामाला येईल, कारण की ना भरपूर कॉमेंट्स येत होत्या की डेकोरेशनसाठी काही आकाशकंदील छोटे छोटे मार्केटमध्ये खूप महाग मिळतात, तर तसे काही बनवता येतील का, तर या पेपर कपपासून खूप छान तुम्ही बनवू शकता. तर बघा अशा प्रकारे मी असा पूर्ण पेपर कप पट्ट्यांमध्ये कट केलेला आहे. त्यानंतर एक एक पट्टी घेऊन आपल्याला अशा प्रकारे त्याला दुमडायचा आहे. आता खालचा भाग बघू शकता तुम्ही, मी तसाच ठेवलेला आहे, अगदी शेवटपर्यंत कट केलेलं नाही. प्रत्येक पेपर कपमध्ये त्याला ठेवण्यासाठी अशा प्रकारे खालचा भाग असतो तर तो आपल्याला कट करायचा नाही, तिथपर्यंत फक्त आपल्याला या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. आणि खूप असा जाड पेपर कप आपल्याला लागत नाही, पातळ जो रेग्युलर असतो चहाचा तशा टाईपचाच तुम्ही घेऊ शकता, चहा कॉफी पाण्याचा. आणि त्यानंतर बघा, जाड जर असेल ना उलट तो व्यवस्थित होत नाही, त्यामुळे ना होईल तो पाण्याचा किंवा जो चहा कॉफीचा असतो ना तोच पेपर कप वापरा. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला दाबून याला थोडंसं असं पट्ट्या सरळ करायच्या आहेत.
आता हा पेपर कप जो आहे ना तो असा पांढरा शुभ्र आहे, त्यामुळे एवढा छान दिसणार नाही. कलरफुल असेल तर तुम्हाला दुसरा पेपर वापरण्याची गरज पडणार नाही. माझा हा पांढरा आहे कारण की दिवाळीला कसं कलरफुल गोष्टी छान दिसतात, त्याला थोडं कलरफुल करण्यासाठी मी इथे दुसरा पेपर वापरत आहे, कारण की पांढरं चांगलं दिसणार नाही. बाकी तुमचा कलरफुलच पेपर असेल पेपर कप तर यावरती पेपर लावण्याची गरज नाही. आता इथे फेविकॉलच्या मदतीने, ग्लूच्या मदतीने या पट्ट्या मी थोड्या कट केलेल्या आहेत, तर त्यावरती मी अशा लावून घेत आहे. एक्स्ट्रा जर थोडीशी पट्टी झाली ना तर इकडल्या तिकडल्या साईडने दोन्ही साईडने थोडंसं कट करून घ्यायची लावल्यानंतर, थोडंसं सुकल्यानंतर, म्हणजे ते अगदी व्यवस्थित आपण यावरती याला लावू शकतो. आता बघू शकता मी पूर्ण याला पिवळसर असं केलेलं आहे, पहिल्यापेक्षा खूप छान दिसत आहे. त्यानंतर ना बघा आपल्याला काय करायचं आहे, या ज्या पट्ट्या आहेत ना त्या अशाच आपल्याला राहू द्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला दुसरा पेपर कप लागणार आहे. आता पहिला पेपर कप मोठ्या साईजचा होता, दुसरा माझ्याकडे छोट्या साईजचा. दोन्ही जर एकाच साईजचे असते ना तर मी दुसरा पेपर कप त्याला थोडंसं कट केलं असतं. बाकी छोटा आहे त्यामुळे इथे कट करायची गरज नाही. तुम्ही जर कोणताही पेपर कप वापरत असाल तर त्यापेक्षा दुसरा छोटा पेपर कप घ्यायचा आणि अगदी त्याच्या वरच्या भागावरती आपल्याला थोडासा ग्लू लावून घ्यायचा आहे किंवा डबल टेप लावू शकता. आणि त्याच्या मदतीने आपल्याला अशा प्रकारे इथे यावरती या पट्ट्या चिटकवायच्या आहेत. खालच्या बेसला देखील मी पेपर कपच्या पहिल्या पेपर कपच्या बेसवरती चिटकवलेला आहे, म्हणजे ते व्यवस्थित बसतं. त्यानंतर बघा अशा प्रकारे या पट्ट्या आपल्याला पूर्ण यावरती दुसऱ्या पेपर कपवरती लावून घ्यायच्या आहेत. डबल टेपने हे काम खूप लवकर होतं, बाकी फेविकॉलने म्हणाल तर वाळण्यासाठी सुकण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्यामुळे निघण्याची शक्यता असते. बाकी सुकल्यावर खूप छान व्यवस्थित ते टाईट बसतं किंवा ग्लूगन असेल तर त्याने चिटकू शकता. सर्वात बेस्ट आपण याला फेविकॉल किंवा डबल टेपच्या मदतीने खूप लवकर असं चिटकू शकतो. यामध्ये तुम्हाला दोन आकार तयार करता येतील. एकतर आपण जो पेपर कप वापरलेला आहे पट्ट्या करण्यासाठी त्याच आकाराचा दुसराही पेपर कप वापरून पट्ट्या चिटकवायच्या, म्हणजे जास्त असा गोलाकार येत नाही. आणि दुसरं म्हणजे आतमधला जो पेपर कप आहे तो छोटा करायचा, जेणेकरून गोलाकार येतो, किंवा थोडा कमी गोलाकार हवा असेल तर आतमधला पेपर कप जो आहे तो थोडासाच कट करायचा, जास्त नाही करायचा पट्ट्यांच्या पेपर कपपेक्षा. आणि इथे बघू शकता मी गोलाकार तर एक केलेलाच आहे, थोडासा असा मध्यम आकाराचा, जास्त गोलाकार नाही आणि जास्त असा उभट नसावा म्हणून अजून एक तुम्हाला दुसरा आकार मी इथे या आकाशकंदीलचा दाखवत आहे. दोन्ही वेगवेगळ्या आकाराचे आकाशकंदील मी इथे बनवलेले आहे. तुम्हाला जो वाटेल त्यानुसार तुम्ही याला बनवू शकता. आता पाहिजे तसं डेकोरेशन देखील तुम्ही करू शकता. माझ्याकडे जुनी लेस होती तर बघा जुन्या लेसचा वापर मी दोन्ही साईडने केलेला आहे. लेस तुमच्याकडे नसेल तर एखादा कलरफुल पेपर घ्या, त्याची पट्टी कट करा आणि दोन्ही साईडने कलरफुल पेपरच्या पट्ट्या लावा, म्हणजे दोन्ही साईड थोड्याशा अजून उठून दिसतील, उभट दिसतील आणि खूप सुंदर दिसतं. याला अडकवण्यासाठी बघा इथे आपण एकतर होल पाडू शकतो किंवा चिकटपट्टीच्या मदतीने दोन अशा दोऱ्या दोन्ही साईडने लावू शकतो. त्यानंतर माझ्याकडे ही फुलं बनवलेली आहेत उलनची, जी की मागच्या वर्षी मी बनवली होती. तुम्हाला ही फुलं बनवायची असतील तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, मी लवकरच त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल. खूप सोपी ही फुलं आहेत बनवणं आणि किती सुंदर दिसतात तुम्ही बघू शकता. आणि ती फुलं आता मी इथे वापरत आहे. बाकी तुम्ही या ठिकाणी लटकन म्हणून काहीही वापरू शकता, उलनचा गोंडा जरी तयार केला तरी चालतं. आणि ही फुलं मला खूप आवडली होती आणि ना भरपूर अशी मी बनवूनही ठेवलेली आहेत, वेगवेगळ्या डेकोरेशनमध्ये मी वापरते. त्यानंतर ना बघा इथे ना मी वापरत आहे काही मनी अशा प्रकारे. तुम्हाला हे नसेल बनवायचं, नाही बनवलं तरी चालतं किंवा घरामध्ये इतर तुमच्याकडे सजावटीच्या वेगळ्या वस्तू आहेत तर त्या देखील वापरल्या तरी चालतात. मी यामधील विकत काहीच घेतलेलं नाही, माझ्याकडे अगोदरच्या सामानातलं हे पडलेलं होतं तेच मी इथे वापरत आहे. बाकी याच्या खाली हँगिंग म्हणून मी याला लावत आहे. तुम्हाला जर यामध्ये बल्ब टाकायचा असेल तर आतमधून बल्ब तुम्ही सोडू शकता. मला बल्ब नाही टाकायचा म्हणून मी याला असंच थोडे छोटे छोटे जे आकाशकंदील लटकवायचे असतात आपल्याला गॅलरीमध्ये किंवा इतर भागामध्ये, त्यासाठी मी बनवलेलं आहे. आणि विशेष म्हणजे ना हे आकाशकंदील अशा प्रकारे थोडीशी हवा लागली ना तरी खूप छान फिरत राहतात, जेणेकरून खूप सुंदर दिसतात आणि नक्कीच तुम्हाला ही आवडले असतील. मार्केटमध्ये तर भरपूर वस्तू मिळतात, पण घरी बनवलेल्या वस्तूचा आनंदच वेगळा. एकतर पैसे खर्च होत नाहीत आणि त्यासोबतच परिवारासोबत खूप छान एन्जॉय करता येतं. तुम्हाला हा आकाशकंदील कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.